श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, हे दादा आज आपल्याकडं कपाशीवर फवारणी घेण्यासाठी, औषध घेण्यासाठी आपल्या दुकानावर आलेत. दादा, तुमचं नाव?
सिद्धेश्वर दिलीपराव जाधव.
गाव?
ममदापूर.
तालुका?
परळी.
जिल्हा बीड. समजा.
जिल्हा बीड.
हा, आज तुम्ही आमच्या दुकानावर कापसासाठी औषध न्यायला आलात. काय झालं आपल्या कापसाला?
आमच्या कापसाला थ्रिप्स पडलाय, पिवळा पडलाय, पांढरी माशी, तुडतुडा.
अच्छा अच्छा. त्याच्या अगोदर काय फवारले तुम्ही?
आता याच्या आधी भरपूर औषध फवारले, काय रिझल्ट वाटाना, त्याच्यामुळे आता तुमच्याकडे आलोय.
अच्छा, बर. तर शेतकरी मित्रांनो, यांनी आतापर्यंत भरपूर औषध फवारले, पण थ्रिप्सला काही यांना रिझल्ट भेटला नाही. कपाशी बऱ्यापैकी त्यांची लाल पडलेली आहे. त्यामुळे आज आपल्याकडे आलेले आहेत औषध न्यायला. तर आपण त्यांना आज BSF कंपनीचं एंट्रापीड हे कीटकनाशक दिलं होतं आपण. हे थ्रिप्ससाठी आणि माईटसाठी आहे, यासाठी आपण हे कीटकनाशक दिलं होतं. त्याचसोबत आपण विलुडू क्रॉप केमिकलचं इन्स्टा एक्स हे एक आपण 3D combination patented product असलेलं सध्या चर्चेत असणारे हे एक आपण त्यांना दिलं होतं. हे पांढरी माशी, मावा, तुडतुडा, त्याचबरोबर अळीसाठी काम करणार कीटकनाशक आहे. त्याचबरोबर ॲडव्हान्स पेस्टिसाइड या कंपनीचं एक्सेस नावाचं एक चिलेटेड अमिनोबेस मायक्रोन्यूट्रिएंट देत आहेत आपण, जेणेकरून त्यांची जी कपाशीला जे मायक्रोन्यूट्रिएंट कमतरता आहे, कपाशी लाल पडलेली, त्यामुळं कपाशी याच्याने हिरवी होईल, त्यासाठी आपण अमिनोबेस चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट देत आहेत. 15 लिटर पंपाला BSF कंपनीचा एंट्रापीड आपण त्यांना 30 ml देत आहेत. विलूडचं एन्स्टा एक्स हे आपण 30 ml देत आहेत. त्याचबरोबर चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट एक्सेस नावाचं आपण 30 ग्राम देत आहेत. हे आपण त्यांना त्यांच्या कपाशीवर देत आहेत. बघू आपण त्यांना रिझल्ट कसे येतात, काय येतात, त्यांच्याच अनुभवातून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. शेतकरी मित्रांनो, असेच व्हिडिओ, नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या फेसबुक पेजला, इंस्टाग्राम IDला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.